त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने अनागारिक धर्मपाल यांच्या 161व्या जयंती निमित्ताने अभिवादन व जाहीर प्रवचनाचा कार्यक्रम. धम्मचारी बोधिसूर्य यांचे प्रवचन संपन्न. आज 17 सप्टेंबर, बुद्धप्रिय, धम्मप्रिय, संघप्रिय अनागारिक धर्मपाल यांचा जयंती दिवस. 19व्या शतकातील भारताच्या प्रमुख बौद्ध भिक्षूंपैकी डॉन डेव्हिड हेव विथरणे म्हणजेच अनागारिक धर्मपाल हे एक आहेत. त्यांचा जन्म 17 सप्टेंबर 1864 साली श्रीलंकेमध्ये कोलंबो येथील मथाराना गावात झाला. मद्रास दौरा त्यांचा भारतातील प्रथम दौरा होता. ते थिओसॉफिक सोसायटीचे सदस्य होते. 1893 साली शिकागो येथील सर्व धर्म संमेलनात त्यांनी बौद्धांचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी केलेले भाषण जगात बुद्ध कर्ज म्हणून लोकप्रिय झाले. 13 जुलै 1931 ते 16 जानेवारी 1933 हा त्यांचा प्रव्रजेचा कालावधी होता. त्यानंतर ते देवमित्र धर्मपाल म्हणून उदयास आले. अशा महामानवास अभिवादन करण्यासाठी त्रिरत्न बौद्ध महासंघ धुळेच्या वतीने 161व्या जयंती निमित्ताने धम्मचारी बोधिसूर्य यांचा प्रवचनाचा कार्यक्रम नवीन बुद्ध विहार चंदननगर येथे संपन्न झाला. यावेळी त्रिरत्न बौद्ध महासंघाचे धम्मचारिणी अचला ज्योती, धम्मचारी स्मृतिदीप, कल्याण मित्र, धम्ममित्र, उपासक व उपासिका उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक बुद्धभूषण चव्हाण यांनी केले. परिचय मिनलताई सोनवणे यांनी व आभार प्रदर्शन राहुल भैया वाघ यांनी केले. धम्मचारी बोधिसूर्य यांनी आपल्या प्रवचनात सांगितले.
तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व पूज्य भंते संघरक्षित आणि आज ज्यांची आपण जयंती साजरी करणार आहोत असे आपले देवमित्र अनागारिक धर्मपाल, या सर्व महापुरुषांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो, त्रिवार वंदन करतो. आज आपण या ठिकाणी अनागारिक धर्मपाल यांची 161वी जयंती साजरी करत आहोत. या जयंती निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा. खरं बघायला गेलं तर अनागारिक धर्मपाल हे खूप प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. या जगामध्ये असे अनेक प्रतिभावंत व्यक्ती जन्माला येऊन गेलेले आहेत. त्यातीलच एक देवमित्र अनागारिक धर्मपाल देखील आहे.
आपल्याला माहीत आहे, जसं भारतामध्ये इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, तसंच श्रीलंकेमध्ये देखील इतर परकीय देशांचं राज्य होतं. त्यांनी आक्रमण करून त्या श्रीलंकेला काबीज केलेलं होतं. आपल्याला श्रीलंका म्हटलं तर काही गोष्टी लगेच डोळ्यापुढे येतात. त्याच्यातलं पहिलं म्हणजे श्रीलंका हे जे निसर्गरम्य बेट आहे, हे मसाले तिथं उत्पन्न होत असतात आणि त्या मसाल्यांचे बागं जास्त असल्यामुळे परकीय देशांचं त्या बेटावर खूप लक्ष होतं आणि व्यवहारामध्ये वापरण्यात येणारे जे काही मसाले आहेत त्यांची मागणी देखील परकीय देशांमध्ये खूप होती. म्हणून त्या बेटावर राज्य करण्यासाठी अनेक देश प्रयत्न करत होते. त्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे की डच लोकांनी त्या बेटावर राज्य केलेलं आहे, पोर्तुगीज आलेले आहेत आणि त्यानंतर इंग्रजांनी देखील त्याच्यावर राज्य केलेलं आहे. आणि मग दुसरी जी काही घटना आहे त्याच्यातली, तर श्रीलंका म्हटलं तर आपल्या डोळ्यापुढे लगेच चक्रवर्ती सम्राट अशोकांचं नाव देखील येत असतं. कारण की ज्या वेळेस सम्राट अशोकांनी युद्धाचा त्याग करून मानव कल्याणासाठी, सर्वांना सुखी होण्यासाठी जो काही मार्ग अवलंबलेला होता भगवान बुद्धांचा, त्या बुद्धांच्या शिकवणीनुसार आपलं जीवन व्यतीत करावं आणि त्याच अनुषंगाने त्यांचे जे काही दोन मुलं होती ते त्यांनी या श्रीलंकेमध्ये धर्मप्रचारासाठी पाठवलेली होती. त्याच्यातले मुलगा जो होता महेंद्र आणि कन्या जी होती ती संघमित्रा. तर ह्या दोघांनी त्या श्रीलंकेमध्ये जाऊन बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार जोमाने केलेला होता आणि संपूर्ण राज्य, संपूर्ण देश हा जो होता तो बौद्धमय केलेला होता. आणि म्हणूनच बऱ्याच वर्षापर्यंत, जवळजवळ 1500च्या काळापर्यंत श्रीलंकेवर बौद्ध धर्माचं राज्य होतं. पण त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे जीवन व्यतीत करणारे, साधेपणाचं जीवन व्यतीत करणारे आणि अतिशय हुशार बुद्धिमत्तेने त्यांचं जे काही व्यक्तिमत्व होतं ते खुलून दिसत होतं. आणि त्याच्यातल्या त्याच्यात ह्या मसाल्यांचा जो काही व्यापार होता तो खूप प्रमाणात त्या ठिकाणी होत होता. आणि हेच लोकांना सहन झालं नाही आणि त्यांचा भोळेपणाचा फायदा घेऊन डच लोकांनी त्यांच्यावर आक्रमण केलं आणि ते सगळं राज्य त्यांनी काबीज केलं. त्यांच्या मागोमाग पोर्तुगीजांनी बी तसेच प्रकारच्या आक्रमणं केली आणि इंग्रजांनीही त्यांना साथ देऊन त्या श्रीलंकेवर त्या तिघांनी मिळून राज्य प्रस्थापित केलेलं होतं. आपण कल्पना करू शकतो, आपण ज्यावेळेस आपल्या इतिहासात जातो त्यावेळेस आपल्याला माहीत आहे, आपण भारताचा इतिहास जरी पाहिला तर ज्यावेळेस इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं त्यावेळेस आपल्या भारतातल्या लोकांची काय अवस्था असेल आपण विचारही देखील करू शकत नाही. त्यांचे ते जुलूम, त्यांचे जे कर वसुलीचे जे काही आपल्यावर थोपलेले आरोप हे होते, कर वसुलीचे लगान वगैरे, आणि त्याच प्रकारचे कर त्या श्रीलंकेवर बी लावण्यात आले आणि त्यामुळे त्यांची जी काही अवस्था आहे ती खूप बिकट, त्यांची जी परिस्थिती खूप दयनीय झालेली होती.